नमस्कार मंडळी. हो का, इकडं ह्यांचं गोंधळ, ह्यांनी झोपलेत मस्तपैकी असं. बघा, कामाना धंदा, असं खाऊन झोपायचं फक्त. आणि पोरं बघा इकडं धिंगाणा कसं घालते. तर आमच्याकडनं कालचं पासून पाऊस येत आहे, एक मिनिट सुद्धा पाऊस बंद नाही, कंटिन्यू चालू आहे पाऊस. आणि कपडे वाळवायला आम्हाला जागा पण नाही, घरात वाळवलं कपडे धुवून. हो का? आणि इकडं बघा ह्यांचं काय चालू आहे धिंगाणा. उठा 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 उठा, जावा रिक्षा घेऊन. कधी जाणार असं झोपल्यावर? हा, उठा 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 उठा. उठला का? उठा की. उठा की, कामाला त्या रिक्षा घेऊन जावा की. हा, उठा. ए गप्प बसता की नाही श्री जानू? काय चालू आहे तुमचा? हा, उठा की. रिक्षा घेऊन जात नाही का? काय खाताय मग तुम्ही घरात बसून? असं खायचं झोपायचं निसताय तर. ए हा, पाय काढा तुम्ही. हा, थोडं तर लाज वाटतंय का तुम्हाला? हा, खाताव झोपताव, खाताव झोपताव, थोडं तर लाज लज्जा आहे का तुम्हाला? उठा की. मला पाय पाय लात घालताय. हा, लात घालत मला. हा, उठा की, उठा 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 की, उठा उठा. नुसतं खायचं झोपायचं, खायचं झोपायचं. उठ की बाबा, रिक्षा घेऊन जावा की. उठा, रिक्षा घेऊन जावा हो, झोपू नका. हो का? द्या द्या या त्यांना दोघांना दणका. खाल्ल्या पिल्ल असं करतात बघा, मस्तीखोर पोरं. ओ चला उठा तुम्ही, जावा रिक्षा घेऊन. उठा पट पट पट, लवकर लवकर उठा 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 की. हात सोडा, हात काय धरताय? उठा उठा उठा. रिक्षा घेऊन कोण जाणार? मी जाणार का? मी जाऊ रिक्षा घेऊन? आ आ जाऊ रिक्षा घेऊन ना मी? ह का हे दाढी दाढी काढायचं नाही, काढायचं नाही, काय नाही, दाढी असं झोपून टाकायचं का? खायचं झोपायचं, खायचं झोपायचं, काम धंदा करायला काय होत आहे तुम्हाला?
हा?
तुला दुप्पटी बघ दाता.
कशाला जाता पडताय? हम्म? अंगात मस्ती आलाय का तुम्हाला?
ए.
ए ए, माझं मान सोडा, मान मान धरते ता कळता का? गळा धरता का? मी धरू गळा तुमचं? हम्म? धरू तुमचं गळा? वा. थोडं का तुम्हाला लाज वाटतं का? खाताव असं झोपताव, खाताव असं झोपताव. रिक्षा घेऊन जावं म्हणलं तर असं नाटकं लावताय. हा, जावा की, तेवढं तर होऊ दे.
पावसामध्ये तुझा बाप येईल का?
माझ्या बापापर्यंत का जाताय तुम्ही? हा हा, माझा भाऊ कशाला येताय?
तुझा भाऊ बसते का रिक्षा विचार. ए.
दे, ठेव इथं. उठा, जावा की रिक्षा घेऊन या. तुम्हाला बुक्की घालेन मी मग. उठा उठा. अयो बापा, बोटा माझे, बोटा बोट हो, बोट. चलो उठा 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 उठा. काय झालं? ते येडे झालेत पूर्ण हक. असं धिंगाणा तुमच्यासारखा सेम. ऐकायचं नाही काय नाही. हा, झोपवायचं फक्त, झोपायचं, खायचं, झोपायचं, खायचं, झोपायचं. फॅन लावा ते. काम करायला लाज वाटतंय? आ, काम करायला लाज वाटतंय तुम्हाला? आ, काम करायला लाज वाटतं का? आ, काम करायला लाज वाटतंय? खायला लाज नाही वाटत का तुम्हाला?
मी खात नाही.
हा, मग आता कोण खाल्लं? खाऊन झोपला की जावा की रिक्षा घेऊन. हा, समजत काय तर तुम्हाला? ए गप्पा बसा रे. काय इकडं ह्यांचं धिंगाणा पोरांचं. तर जावा, मलाच पॅन्ट लाता घालता घालता. उठा, जावा जावा हो, रिक्षा घेऊन हो. लात घालू नका पाठीमध्ये, सांगते आताच तुम्हाला. कोपू का असं कात्रीनं तुमचं जीभ? लय नाटकं लावलाय. उठा काय, उठो उठो, येडा गिडा हाय काय? वरती पाऊस लागलाय, जायचं 2 रुपये कमवायचं वगैरे काय विचार नाही.
पावसामुळे तुझं बाप तर येईल का बाहेर?
हा, माझं बाप कशाला? ज्यांनी येत नाही येत नाही त्यांच्या घरात बसतात. असलेले तर सीटा असतात ना बाहेर, तेवढाच 500-600 झालं तरी दिवसामध्ये काय फरक पडणार आहे?
गेले की आता 500-700.
आ जावा की अजून दिवस. आता किती वाजलं? 1:30 वाजलं. जावा, 1:30 1:45 वाजलं.
एक 2 तास 5 पर्यंत रेस्ट.
आ किती रेस्ट करणार? दिवस रात्र दोन्ही रेस्टच असतं तुमचं. कमवायचं म्हटलं तर धाड येतं तुम्हाला. कोण आणून देणार आहेत का आपल्याला कमी पडल्यावर? आ कोण आणून देणार आहेत का आपल्याला? कोणी विचारणार आहेत का?
ए ए
अय गप्प. आ सांगा की कोण आणून देणार आहे का कमी पडल्यावर?
हे दादा, दादू.
आ दादू अजून लहान आहे. दादू जेव्हा वयाला येईल तेव्हा करून देईल आपल्याला, आणून देईल. कोणी आपले आहेत का आणून द्यायला? हा
जानूला कपडे आणतो आज जाऊन.
कमी पडलं तर कोण विचारतं का तुमच्या घरात आहे का नाही बाबा काय खायला वगैरे म्हणून?
अरे बाप, तुला कपडे कुठला पाहिजे? तुझं बाप बघू.
छोडा तर लाज वाटतंय का?
चला, कसला पाहिजे तुला कपडे?
चला, कुठून कपडे आणताय?
नवीन आहे.
अजून सण 4, 5, 6 दिवस आहे.
कसला?
उठा जावा, जावा उठा, पहिलं उठा, जावा रिक्षा घेऊन जावा. 2 रुपये आलं घरी तर काय फरक पडणार नाही.